जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय Maharashtra हो दुमदुमते हीच घोषणा. Shivsena, Shivsena. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. Shivsena, Shivsena. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली Shivsena, Shivsena, आली Shivsena.
असलेल्या माझ्या तमाम लाडक्या शिवसैनिकांनो, Shivsena म्हणजे शौर्य, Shivsena म्हणजे निष्ठा, Shivsena म्हणजे स्वाभिमान, Shivsena म्हणजे अभिमान, Shivsena म्हणजे धनुष्यबाण आणि Shivsena म्हणजे आपला प्राण. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण एक नवीन अभियान सुरू केलंय, लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन. विधानसभा जिंकलो म्हणून बेसावध राहू नका, गाफील राहू नका. येणारी प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. राष्ट्र जिंकले, Maharashtra ही जिंकला, दोन्हीकडे भगवा फडकला. आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा. चला उठा, व्हा आता सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचेच राज्य.